आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या एकशे वीस जागेची जाहिरात आलेली आहे आणि ही जी परीक्षा घेणार आहे तर ही परीक्षा टी सी एस घेणार आहे. आणि एकशे सॉरी सहाशे वीस हे जे काही पदं आहेत तर हे जवळपास याच्यामध्ये तीस संवर्ग आहेत आणि या तीस संवर्गामध्ये कृषीशी संबंधित काही पदं आहेत. नमस्कार, मी निलेश सदार आज आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत असतो. नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन्स ऑन करून घ्या आणि कृषीशी संबंधित ज्या काही जाहिराती आहेत त्याच्याशी संबंधित जे काही आपले टेलिग्रामचे चॅनल आहेत ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन्समध्ये दिलेली आहे, सॉरी कमेंट्समध्ये दिलेली आहे, डिस्क्रिप्शन्समध्ये दिलेली आहे, तिथून telegram channel Join करा. आज आपण या व्हिडिओमध्ये जे काही तीस संवर्ग होते याच्यातले तीन संवर्ग जिथं कृषी पदवीधर हा त्या पदासाठी इलिजिबल आहेत ते पद कोणते आपल्याला ते बघायचे आहेत. आता बघा, कृषी पदवीधर हा जनरल म्हणजे कोणत्याही कोणतीही डिग्री याच्यामध्ये तो कृषी पदवीधर येतोच. जसं की त्या त्याच्यात एकशे पस्तीस जागा लिपिक टंकलेखकसाठी आहेत, पण त्याला टायपिंग असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सगळेच एनी ग्रॅज्युएटवाले त्याच्यात फॉर्म भरणार आहेत. पण तुम्ही जर बघितलं या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तर उद्यान पर्यवेक्षक ज्याला की Horticulture Supervisor हे एक संवर्ग आहे, उद्यान सहाय्यक ज्याला की Horticulture assistant आपण म्हणू हे एक संवर्ग आहे आणि तिसरा आहे पशुधन पर्यवेक्षक हा एक संवर्ग आहे. त्या तीन संवर्गाबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती घेऊ. याच्या आधी मी नागपूर महानगरपालिकेचा व्हिडिओ टाकलेला होता, त्याची परीक्षासुद्धा झालेली आहे. पण नंतर नागपूर महानगरपालिकेचा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर काही मुलांनी तो व्हिडिओ बघितला होता, त्या व्हिडिओला जवळपास सहा सात हजार लोकांनी बघितला आहे. तर तो जो व्हिडिओ होता नंतर काही जणांचे मला मेसेज आले की सर त्याची डेट गेली गेली आहे का गेली, तर त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस मेसेज टाकले होतं तर त्याची फॉर्म भरण्याची डेट गेलेली होती. तर बघा, आपण आज आपण ह्यो व्हिडिओ याच्यामुळेच टाकलेला आहे की आपल्याला माहिती असावं, फॉर्म भरायचा का नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे, पण माहिती असावं की अशा जागा असतात. तर बघा, उद्यान पर्यवेक्षक आता हे जे काही पद आहे Horticulture Supervisor, तर याची जर सॅलरीचा जर आपण विचार केला तर याची salary S T I, P S I, E S O याच्या लेव्हलची सॅलरी याला आहे. म्हणजे काय म्हणू आपण, अडोतीस हजार सहाशे तर एक लाख बावीस हजार आठशे. तर Horticulture Supervisor याच्यासाठी जर पद म्हणले तर एकच पद त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे एकच जागा आहे आणि ही जागा ओपन कॅटेगरीसाठी आहे, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीवाले इथं अर्ज करू शकता, कारण ही खुल्या वर्गासाठी जागा सोडलेली आहे. आणि याची सॅलरी आपल्याला मी सांगितलीच आहे. आता किमान वय काय असलं पाहिजे त्याच्याबद्दल बोलू आपण. किमान वय अठरा आणि खुल्या वर्गासाठी अडतीस आणि जे काही मागासवर्गीय असतील यांच्यासाठी त्रेचाळीस, ओबीसी आणि बाकीच्या कास्टसाठी त्रेचाळीस, म्हणजे अंशकालीन असतील, प्रकल्पग्रस्त असतील यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंतची अट आहे. आता दुसरा जो वर्ग बघणार आहे आपण तर तो बघणार आहे उद्यान सहाय्यक. उद्यान सहाय्यक ज्याला Horticulture assistant असं म्हणतात, याचे चार पदं याच्यामध्ये दिलेले आहेत. आता या चार पदामध्ये जर आपण त्याचं आरक्षण बघितलं, व्हर्टिकल आरक्षण तर याच्यामध्ये एस सी कॅटेगरीसाठी एक जा जागा आहे, ज्याला की अनुसूचित जाती असं म्हणतात. एस टी कॅटेगरीसाठी अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे. त्याच्यानंतर विजा अ विजा अ साठी एक जागा आहे आणि चौथी जी जागा आहे ती एस सी बी सी साठी एक जागा आहे. म्हणजे तुम्ही उद्यान सहाय्यकमध्ये इथं खुल्या प्रवर्गात जागा नाही. ओके, हे चार जे कॅटेगरी मी आता सांगितले हे फॉर्म भरू शकतात. ओके, आता याची पात्रता काय आहे सर? सगळ्यात विषय महत्त्वाचा की याची पात्रता काय? तर पात्रतामध्ये बघा, बी एस सी ॲग्रिकल्चरवाले, बी एस सी कृषी ॲग्रिकल्चरवाले हा फॉर्म भरू शकतात, बी एस सी हॉर्टिकल्चरवाले हा फॉर्म भरू शकतात, बी एस सी फॉरेस्ट्रीवाले हा फॉर्म भरू शकतात आणि प्लेन बी एस सी बॉटनीवाले सुद्धा हा फॉर्म भरू शकतात. म्हणजे याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेली आहे. हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर, फॉरेस्ट्री आणि B S C botany plain हे पात्र आहेत. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे आणि इथं कोणताही अनुभव मागितलेला नाही. आलं लक्षात? म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही हे फॉर्म भरू शकता, इथं कोणताही अनुभव मागितलेला नाही. ओके, त्याच्यानंतर जो आपण डिस्कस करणार आहोत तो परीक्षा पॅटर्न काय असणार आहे सर? परीक्षा पॅटर्न आपल्याला माहिती आहे, शंभर प्रश्न असणार आहेत. परीक्षा कोण घेणार? तर टी सी एस घेणार. ओके, तर या शंभर प्रश्नामध्ये दहा प्रश्न मराठीचे असणार, दहा प्रश्न इंग्लिशचे असणार, दहा प्रश्न जी एसचे असणार आणि दहा प्रश्न तुमच्या बुद्धिमत्तेचे असणार. म्हणजे चाळीस मार्क हे तुमचे जनरल याच्यात असतील, जसं मराठी, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि जी एस. आणि साठ प्रश्न हे टेक्निकलचे असतील. म्हणजे चाळीस आणि साठ, शंभर प्रश्न, दोनशे मार्क आणि वेळ राहील दोन घंटे. आता जे बघणार आहोत आपण नेक्स्ट, पशुधन पर्यवेक्षक. पशुधन पर्यवेक्षकच्या दोन जागा आलेल्या आहेत. एक जागा ही अनुसूचित जातीसाठी आहे, म्हणजे एस सी कॅटेगरीसाठी आहे आणि एक जागा ही खुल्या प्रवर्गासाठी आहे. अशा दोन जागा आहेत. मग पशुधन पर्यवेक्षकासाठी पात्रता का आहे? तुमची एच एस सी झालेली पाहिजेत, म्हणजे बारावी झालेली पाहिजेत आणि त्यानंतर पशुसंवर्धनाची पदविका मान्यता प्राप्त विद्यापीठाची असणं गरजेचं आहे. म्हणजे जी काही त्याचा डिप्लोमा आहे पशुसंवर्धनाचा तो असणं गरजेचं आहे. ओके, पण तिसरा त्यांनी एक मुद्दा इथं दिलेला आहे की ती जी काही व्यक्ती फॉर्म भरणारी तर हिला दोन वर्षाचा शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्तरावर स्वराज संस्था ज्या असतात त्यामधला किंवा खाजगी नामांकित ज्या संस्था असतात त्याच्यातील कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. म्हणजे पशुधन पर्यवेक्षकसाठी दोन वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे, पण Horticulture Supervisor आणि Horticulture assistant याच्यासाठी कोणताही अनुभव सांगितलेला नाही. आता हे दुस त्याच्यानंतर प्रश्न येतो फॉर्म याची भरण्याची डेट, तर जवळपास याची अठ्ठावीस तीन अठ्ठावीस मार्च ते अकरा मे, म्हणजे बघा जवळपास एक दीड महिना आहे, कारण एप्रिल महिना पूर्ण आहे आणि मे महिन्याची त्यांनी तारीख सांगितली अकरा.
म्हणजे अकरा मेपर्यंत ह्यो फॉर्म भरण्याचा कालावधी आणि एक दीड महिन्याचा कालावधी दिलेला आहे. या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. आता प्रश्न राहिला आहे तुमचा की सिलेबस सर, तर बघा याच्या आधी आपल्याला माहिती आहे पनवेल महानगरपालिकेचे हॉर्टिकल्चर असिस्टन्स आणि हॉर्टिकल्चर सुपरवायझरची एक्झाम झालेली होती. सेम सिलेबस इकडं राहणार आहे, आलं का लक्षात? आणि त्या सेम सिलेबसची निगडीत टेस्ट सिरीज मी टाकलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की जे नागपूर महानगरपालिकेची भरती झाली होती याच्या याच्या मी टेस्ट सिरीज बनवल्या होत्या. त्या test series Sadar e Agri platform या ॲपवर अवेलेबल आहेत सध्या. तर त्या टेस्ट सिरीज आणि त्या ओल्डवाल्या समजा त्या फॉरेस्ट्रीसाठी मी बनवल्या होत्या, आता नवीन त्या टेस्ट सिरीज राहतील. तर उद्यान पर्यवेक्षक आणि उद्यान सहाय्यकसाठी या नवीन टेस्ट सिरीज येतील. तर जे काही आपल्या ट्री ऑफिसर या पदासाठी मी टेस्ट सिरीज बनवल्या होत्या, तुम्हाला माहिती आहे की टेस्ट सिरीजच्या बाबतीत आपल्या टेस्ट सिरीजचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आणि झालेला आहे. अलग लक्षात. आत्ताची जी काही वृक्ष अधिकारी महानगरपालिकेची भरती झाली याच्यामध्ये जे काही चाळीस प्रश्न विचारले होते याच्यातले दहा ते पंधरा प्रश्न हे आपल्या टेस्ट सिरीजमधले आहेत. अलग लक्षात. दहा ते पंधरा प्रश्न हे टेस्ट सिरीजमधले आहेत. तर पेपर लवकरच मी घेऊन येत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर की कोणते प्रश्न आले होते आणि कसे प्रश्न विचारलेले होते. तर ज्याला तयारी आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रश्न तुम्हाला हे राहू शकते की सर एक एकच जागा आहे, मान्य आहे. आता तुम्ही समाज कल्याण ऑफिसरच्या ज्या आता तुम्ही पदं पाहिले असते, चार चार पदं होते, कुठं कुठं सात सात आठ आठ दहा दहा पदं होते. त्या चार चार पदासाठी तुम्ही जर फॉर्मची संख्या बघितली तर ती फॉर्मची संख्या होती दहा हजार अकरा हजार. अलग लक्षात. म्हणजे कुठं चार पदं कुठे ते फॉर्मची संख्या. पण त्या बाबतीत आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये सहसा असं होत नाही. आपण जर एक हायेस्ट जर बघितलं तरी जास्तीत जास्त हजार बाराशे पंधराशे फॉर्म येतील असं आपण कन्सिडर करू. पण आता इथं अनुभव नाही विचारला आहे त्याच्यामुळे ते दोन हजारपर्यंत जातील फॉर्म. अलग लक्षात. पण हाच हाच जो तुम्ही तयारी करत आहे हीच तयारी तुम्हाला जर आता ठाण्याची ठाणे महानगरपालिकेची भरती आली त्याला कामा येऊ शकते. तुम्हाला अकोला महानगरपालिकेची भरती आली तर तिथं जर दोन तीन जागा असली तर तिथं कामा येऊ शकते. अलग लक्षात. बाकी महानगरपालिकेच्या भरती आला तिथेही तुम्हाला हा सिलेबस कामा येऊ शकते. आणि ऑब्व्हियसली मी सांगतो की ज्यांनी आता याच्यासाठी तयारी केली होती तर आपलं फॉरेस्ट्री ऑफिसरसाठी ते नक्की इकडे फॉर्म भरतील. अलग लक्षात. ते फॉर्म भरतील कारण त्यांनी तोच अभ्यास केलेला आहे. कुठंतरी कोणत्या तरी महानगरपालिकेमध्ये आपल्याला पद सध्या कोणतंही एखादं पद आपल्याला भेटणं गरजेचं आहे. अलग लक्षात. त्यासाठीच हा सगळा उठाठेव आहे. अजून तुम्हाला काही अपडेट्स असतील हे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला मी देत राहील. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहेत, तीन टेलिग्राम चॅनलसुद्धा आहेत आपले, त्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा Join करून घ्या आतापर्यंत जर Join नसेल झाले, कारण ज्या काही अपडेट्स असतात कृषीचे संबंधित त्याच्या संबंधित मी टाकणार त्याच्यात टाकत असतो. आणि आता कृषी विद्यापीठाचं जसं सांगितलं आहे पुढच्या तीन चार महिन्यामध्ये आपण त्यांनी तीन सांगितलं, आपण तीन चार महिने पकडू किंवा आपण दिवाळी पकडू, दिवाळीपर्यंत आपण हे करू. जी काही विद्यापीठाची आड येईल, नवीन आकृतीबंधाचं काम चालू आहे, नवीन म्हणत आहे नवीन आकृतीबंधाचं रोस्टरचं काम चालू आहे, ते झाल्याच्या नंतर आपल्याला पुढची कृषी विद्यापीठाची ऑपॉर्च्युनिटी राहू शकते आणि त्याच्यावर सुद्धा मी नवीन व्हिडिओ आता घेऊन येत आहे. तर आज आपण इथं थांबू. जे कोणी तुमचे संबंधित मित्र असतील हे असतील ॲग्रिकल्चरचा अभ्यास करत असतील त्यांनी नक्की हा फॉर्म भरू शकतात. तर आज मी इथे थांबतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा.